नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे सोळा हजार दोनशे तेरा क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त एकोणतीस रुपये इतका. बटाटा आठ हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी चौदा रुपये ते जास्तीत जास्त तीस रुपये इतका. लसूण एक हजार बावीस क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी एकशे वीस रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका. आले चारशे त्र्याण्णव क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे साठ रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.